जय श्रीकृष्ण. प्रसंग पंधरावा. तेलवनाचा विस्तार, किती वाढवावा उपचार, होईल लग्नासी उशीर, वर सात्वर चालू द्या. शुद्ध सत्वाचा श्वेतवारू, त्यावरी चढिनला कृष्णवरू, झाला वाद्यांचा गजरू, मंत्रोच्चारू द्विजांचा. आठही भाव होऊनी गाढे, वारू धरिला दोहींकडे, छंदे चालती कृष्णा पुढे, आणि कडे न चालती. निजबोधाचे आतपत्र, शिरी तन मनाचे छत्र, पहावया कृष्ण वक्त्र येती सत्वर नर नारी. मध्ये गर्जती अतिगंभीर, अनुभव स्वानंदाचे थोर, दोही बाही जी कुंजर सालंकार पताकी. चंद्रकिरण अति साजिरे, तैशी अतिशुभ्र चामरे, रत्नदंडी सहजाकारे मनोहरे ढळताती. कृष्णे सोडिल्या त्याग देऊनी, अष्टमहासिद्धी नाचनी, नाचता ती चपळपणी, देखो निजनी भुलीजे. सिद्धी नाचता देखती जेथे, जनमीनले त्या भोवते, पाहोनी विसरले कृष्णा ते, नाचनी ते भुलले. चैतन्य बुका घाली वनमाळी, ज्यासी लागे तोची परिमळी, देत खुनेच्या अंजली पसे दान याचका. कृष्ण रंगे सुरंग विडे, वाटिता तिवाडे कोडे, जो राहिला मागिले कडे, त्यासी न चढे तो रंग. ऋग्वेदादि साम गायन, गर्जती वेद बंदीजन, त्या शब्दाची निज खून सत्य श्रीकृष्ण जाणता. सत्वे सात्विक जगजेठी, घेऊन विवेकाची वेताटी, दृश्य गलबला मागे लोटी, कृष्ण दृष्टी पहावया. कृष्णासी आवडती अति प्रीती, ते वैष्णव रंगी नाचती, सांडुनी अहम सोहम वृत्ती, नृत्य करीती निजबोधे. कृष्णासवे सुवासिनी, शांती क्षमा दया उन्मनी, आल्या सुखासनी बैसोनी, वरासनी सुभद्रा.
निर्धारून या तत्वता निजबोधाच्या अक्षता, घालिती कृष्णाची या माथा, लक्ष सर्वथा न चुकती. उग्रसेन वसुदेव वहनी चढले यादव, अवघ्यां पुढे बळीदेव महोत्सव करीतसे. सोयरे कृष्णाची निजभावी, भक्त योगी ज्ञानी अनुभवी, तयांसी वाहने बरवी कृष्ण देवे दिधली. एकास लोकतेचा वारू, एकासी समीपता रहंवरू, एकासी स्वरूपता कुंजरू, महाथोर भद्र जाती. एका दिधले अमोल, सायुज्यता चवर डोल, त्याचा अनुभव सखोल, निजात्म बोल हरी जाणे. तयासी सर्वथा श्रीहरी, आपणा वेगळे क्षणभरी, कोठे जाऊ नेदी दुरी सरोभरी निजभावी. वराड राखावया निगुती, गुणावतार गुणमूर्ती, करणे मारणे धरणे स्थिती, तिघा हाती भरभारू. तया तिघां मागिले कडा, कृष्ण पुरुष अति गाढा, दोही पक्षी देखना पुढा, भार वऱ्हाडा त्या माथा. वऱ्हाडाची घडामोडी, कृष्णांगी न लगे ओढी, अवघे पर बाहिरे दवडी, ऐसी परवडी रचियेली. विचारिता निज निवाडी, कृष्णावीन अर्धवडी, इकडील तिकडे नव्हे काडी, वृथा वेडी वलगती. भरुणी रजतमाचे औषध, करुणी अग्नियंत्र सन्नध, कृष्णा पुढे अति विनोद एक प्रबुद्ध दाविती. अग्नी लावणी ठाई ठाई, ममता जाळीती हवाई, गगना उसळली पाही, धुपोनी ठाई निमाली. मोहयंत्री सुमनमाळा, अग्निपुष्पे भासती डोळा, फुले म्हणती अबला, पाहता डोळा ते राख. अतिलोभाच्या चिचुंदरी, अग्नी लावून टाकीती दुरी, पेटल्या पडती जनावरी, उरी शिरी जाळीती. देऊनी उपशम अनळा, जाळीती क्रोधाचा भुईनळा, बडबडा निगती ज्वाळा, तोही निमाला तात्काळा.
हाती धरुनी कृष्ण लीला, जाळी ती कामाचा हातनळा. धरुनी न ती त्या अबळा, जीवी जिव्हाळा पोळत. पाहता अत्यंत कठीण, चिन्मात्र अग्नी देऊनी जाण. सांडिती अहंकाराचे बाण, पळे जीवपण दचकोनी. मदमत्सर धूम्र मेळे, एकाचे झाकले जी डोळे. देहबुद्धीची भेडे सकळे, विषय बळे पळाली. स्वानुभवाचे महाथोर, उठावले जी कुंजर. रगडुनी अहंकारासी दूर, निरंतर डुलती. सवेची निज तेज चंद्र ज्योती, उजळली जी अवचिती. प्रगटली परमदीप्ती, ती स्थिती परियेसा. निशेष अंधार नाही जेथ, उष्ण चांदनियाहुनी अतीत. तेथ प्रगटले अद्भुत, संतोषत श्रीकृष्ण. पदोपदी नाना त्याग, करीत चाले श्रीरंग. ओवळण्याजी अनेक दोही भागी पडताती. कौतुक दावावया श्रीपती, कपट महामोहाचा हस्ती. अनुनी पुढा उभा करीती, भद्र जाती मातला. नेनती त्याची लटकी कळा, देखोनी भय उपजे सकळा. कोण पुरे ज्याच्या बळा, चळचळा कापती. महामदे झाला मस्त, अहंकारे अति गरजत. आव्हा सव्हाजी धावत लोका आत निजबळे. भेडा पाठी अधिक लागे, तव ते सरती मागे. अंधकुपी पडती वेगे, मागुती निघोने दितो. भेडे लटकीच रगडी, तेने चरफडती वापुडी. एकी त्या भेने झोपडी, जीवी भावे धरियेली. ऐसा जनांसी लाविला धाक, तव कृष्णे खुणाविला सेवक. लाता हानोनिया देख, कपट वेश मोडिला.
धारणा धाये कपट झोडी, भवगज हे गोष्टी कुडी. ऐसी देखणी दृष्टी ज्या चोखडी, भवभय ओढी त्या नाही. चतुर्विधा प्रसिद्ध दासी, शकुना लागी ऋषिकेशी. उभ्या परिपूर्ण कलशे सीमाद्वारासी तिष्ठत. कृष्ण भांडार ते अनंत, अखंड श्री कृष्णा सवे चालत. पाहोनिया शुद्ध भावार्थ उचित पदार्थ हरिदेत. श्रद्धा कीर्ती धृती विरक्ती त्याही दासी अतितिष्ठती. श्रीकृष्ण वासा ते वांछिती, जाणे श्रीपती मनोगत. जे जे काही त्या मागत ते ते कृष्णनाथ देत. त्याहुनी अधिक दे समर्थ महाद्वारात प्रवेशला. अंतरी प्रवेशला कृष्णवरू, सकळा स्वानंद झाला थोरू. अवघे करीती जय जयकारू, बैसकारू झाले तदा. सिद्ध सामग्री मधुपर्कासी, विष्ठर दिधला ऋषिकेशी. साम्यतेचिया चौरंगासी, श्रीकृष्णासी बैसविले. सांडुनी फळाशा समस्त, अर्घ्य अर्पिले सफळीत. सूर नर कौतुक पात, सिद्ध समस्त तेथे आली. पाद्या लागे आणिले तीर्थ, त्रिगुण त्रिवेणी अतीत. चैतन्य प्रवाहे शोभत यथोचित मन कर्णिका. उदक घाली शुद्धमती, चरण प्रक्षाळी नृपती. जेथोनी तीर्थाची उत्पत्ती, ते पूजिती श्रीचरण. चरण प्रक्षाळना ठेविले आंबू, तव पातला तीर्थ कदंबू. आम्हासी लाभो द्या एक थेंबू, चरणांबू श्री हरीचा. मूळ माधवी जाऊनी पाहे, कदंब तीर्थ अद्यापी आहे. भाग्यवंत तो तेथे नोहे, कृष्ण पाये ते तीर्थ. शुद्धमतीने आपण कृष्णासी दिधले आचमन. तीन वेळा न करी जाण, सर्वा पोषण एक वेळा. ब्रह्मपदींचा अधिष्ठाता, त्यासी देती ब्रह्मसूत्रा. मान देतो वेद विचारा, श्रुती व्यवहारा संरक्षी.
चंदन पुष्पे टिळी माळा, भावे पूजिला घन सावळा. आनंद भीमक भोपाळा, परब्रह्म डोळा देखत. हस्त मात्रा कर्ण मात्रा, कृष्णासी ओपिल्या विचित्रा. बाहुभूषणे जडित मुद्रा, पितांबरा अर्पिले. दधी मधु एकत्रता, करी घातले अच्युता. मेहुणे म्हणती कृष्णनाथा, लाज सर्वथा न धरावी. गोकुळी चोरुनी दधी खाता, तुम्हासी लाज नाही सर्वथा. आम्ही निज भावे अर्पिता, का लाजता निज चोरा. सलज्जासे शुद्धमती, वराडी वराडिनी हासती. निष्कर्मासी कर्म प्राप्ती, जनवदती विपरीत. भीमक म्हणे प्रतिगुह्यताम, प्रतिगुह्यामी मना अच्युता. टक पडिले कृष्णनाथा, मग तत्वता विचारी. खून बोलिला कृष्ण स्वामी, दान देतो एक आम्ही. हाही भाव सांडुनी तुम्ही, मग प्रतिगुह्यामी सर्वची. संकल्प सांडिता तत्काळ, दधी मधुसेवी गोपाळ. भीमकाचे जन्म सफळ, सकळ कुळ उद्धरले. देवनी कृष्णासी आचमन, सवेची केले करक्षालन. गुरु म्हणती सावधान, नाही व्यवधान लग्नासी. कृष्ण चरण शून्य न पडे, घातले परिपूर्ण पायघडे. श्रीकृष्ण चालविला पुढे, वाडे कोडे लग्नासी. भीमकी भावार्थे आईती, परणावया निजपती. गौरी हरा सहज स्थिती, उपचार प्रीती पूजितसी. कृष्णासी अंत्रपाठ पुढे, बोलता बोलणे हे कुडे. श्रोते म्हणती न सुची झाडे, लग्न निवाडे लागो द्या. आधीच कृष्ण कथा सखोल, त्याही वरी तुझे रसाळ बोल. जाणसी प्रेमाची ओल, येता ती डोल सुखाचे. ऐकोनी श्रोतयांचे वचन, आनंदला एका जनार्दन. मने करुणी लोटांगण वंदिले चरण निज भावे. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे पंचदशः प्रसंगः. जय श्रीकृष्ण.